नमस्कार, अर्थातच मी कांबळे संदीप. गेल्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण माहिती बघितली, ते तुमच्यासमोर बघण्यात आलीच असेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून हे व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज शिक्षक भरतीला अनुसरून त्या अनुषंगाने मला आपले राज्याचे कॅबिनेट मंत्री वने, सांस्कृतिक व मत्स्य व्यवसाय या खात्याचे जे कॅबिनेट मंत्री आहेत सुधीरजी मुनगंटीवार साहेब यांचा सायंकाळी साडेसहा सहाच्या दरम्यान कॉल आला होता. मुळामध्ये त्यांनी आता त्यांच्याकडे ते खातं नाही आहे शिक्षक भरतीचं, मात्र त्यांच्याकडे काही सूचना गेलेल्या होत्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने, आपल्याच काही अभियोग्यताधारकांनी कदाचित दिल्या असावेत. मात्र त्यांनी माझ्याशी संपर्क साधला आज आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे काही डेटा आहे ते त्यांनी मागवलेला आहे मला. आणि आदरणीय शिक्षणमंत्री महोदय केसरकर साहेब यांच्याशी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये त्यांनी मुख्य सचिव आणि मुख्य शिक्षणमंत्री महोदयाची भेट घेऊन शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त जागा कशा येतील आकडेवारी त्यांनी मागवलेली आहे मला. जास्तीत जास्त कुठलेही पद रिक्त न ठेवता जास्तीत जास्त त्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या जागा कशा येतील या संदर्भाने त्यांनी आकडेवारी मागितलेली आहे. मी त्यांना यथावकाशपणे सायंकाळपर्यंत उशिरापर्यंत देणारच आहे. त्यानंतर अजून त्यांनी काही सूचना विचारल्या मला, काय काय मागण्याच्या संदर्भामध्ये. त्यांना सांगितलं मी की खाजगी संस्थेच्या नऊ ते बाराच्या जागा आणि नपा मनपा अशा प्रत्येक राज्यातल्या मनपा आणि नपाच्या जागा या कमी प्रमाणात येण्याची दाट शक्यता आहे, त्या जास्तीत जास्त प्रमाणात आले पाहिजे. या अनुषंगाने आपण गृहविकास या खात्याकडे पण सचिवांशी चर्चा करावी असं मी त्यांना विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने मुनगंटीवार साहेब गुरुवारी शिक्षणमंत्री महोदयांशी सचिवांशी चर्चा करणार आहेत. त्यामुळं सांगायचं कारण हेच की मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी जसा जसा मला वेळ मिळतो, जसं जसं मला त्यासाठी पाठपुरावा करता येईल त्या त्या पद्धतीने मी करत आलेलो आहे आणि भविष्यातसुद्धा तो पाठपुरावा करणार आहे. आणि दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा असाच कॉल होता शिक्षक भरतीला अनुसरून, ते म्हणजे दिल्लीमध्ये आपल्या ए बी पी माझाचे सोळा वर्ष प्रतिनिधित्व म्हणून पत्रकार असे काम केलेले दिल्लीमध्ये, त्यांचा पण कॉल आलेला होता मला. त्यांनी पण शिक्षक भरतीसाठी नियमित फॉलो घेत असतात, विचारणा करत असतात, काय झालं, कुठंपर्यंत आलं. त्यांना पण खूप शिक्षक भरतीच्या अनुषंगाने त्यांना पण कळकळ आहे की शाळेला शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या पाल्यांचं जे काही पाल्यांचं जे काही शैक्षणिक नुकसान आहे ते टाळावं, लवकरात लवकर शिक्षक मिळावे. या अनुषंगाने त्यांनी पण मला कॉल करून माहिती घेतली आणि त्यांनी माहिती घेताना एक माहिती दिली की येणाऱ्या पुढील जे दहा दिवस आहेत ते शिक्षक भरतीच्या तुमच्या जाहिरातीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. दिल्लीमध्ये बऱ्याच हालचालीला वेग आलेला आहे, ज्या हालचालीमुळे राज्यातलं सरकार हे आता तरी अस्थिर आहे, भविष्यातसुद्धा अस्थिर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं लवकरात लवकर कशा जाहिराती येतील तुमच्या आंतरजिल्हा बदलीचा टप्पा झाल्याच्या नंतर त्या अनुषंगाने आपण सतर्क राहून त्या जाहिराती काय होतील, कशा येतील या अनुषंगाने त्यांनी पण माहिती दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून या दोन जे काही कॉल्स आलेले आहेत मार्गदर्शनापर आपल्या भरतीसाठी ते खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की येणारे आठ ते दहा दिवस शिक्षक भरतीला अनुसरून खूप महत्त्वाचे आहेत. शिक्षक भरती कोणामुळं थांबणार नाही, शिक्षक भरती होणारच आहे, मात्र आपल्यासाठी खूप महत्त्वाचे दिवस आहेत. या पुढील एक आंतरजिल्हा बदली झाल्यावर दहा दिवसाच्या मध्ये ज्या काही जागा येणार आहेत ते जागा आंतरजिल्हा बदली झाल्या झाल्या संबंधित सगळी राज्यातले जिल्हा परिषद ज्या ज्या शिक्षक जे जे शिक्षक ज्या ज्या प्रवर्गातून आले आणि गेले आंतरजिल्हा बदली होऊन त्या सगळ्या लोकांचा शिक्षकांचा डेटा जो असतो तो व्हेरीफाईड करून ग्रामविकासकडे पाठवला जातो सगळा डेटा. त्यानंतर हा जो कालावधी आहे तो विदिन एक चार पाच दिवसाचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये हे सगळं काम झाल्यावर ती जाहिरातीच्या स्वरूपामध्ये आयुक्त कार्यालयाकडे येते. त्यानंतर त्याचं अवलोकन होऊन त्या जाहिराती पोर्टलवर अपलोड केल्या जातात. त्यानंतर मग आपल्याला पसंतीक्रमासाठी वेळ दिला जातो. तर ही आहे शिक्षक भरतीची सद्यस्थिती आणि आलेले जे काही आज महत्त्वपूर्ण कॉल्स होते त्या अनुषंगानं ही तुम्हाला माहिती दिली. मुळामध्ये माझ्यासारख्या एक सर्वसाधारण व्यक्तींना कॅबिनेट मंत्र्यांचे कॉल येऊन विचारणा या गोष्टी होत आहेत, नक्कीच कुठेतरी त्या ठिकाणी मला आनंद व्यक्त झाला आहे. नक्कीच साहेब पाठपुरावा करतील अशी अपेक्षा बाळगूया आणि पुढे काय होईल काय नाही ते नंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देईलच मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. जर आपण व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर Sandeep kamble या ऑफिशियल चॅनल नवीन असाल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.